हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, आज आम्ही चाललो आहे सगळे काही फिरायला. तर आमची छोटीशी ट्रिप. तर चला, आज जे ना आम्ही आलो आहे तर नाशिकमधील स्वामीनारायण मंदिर. तर गोदावरी नदीच्या जवळच आहे हे स्वामीनारायण मंदिर वसलेलं आहे. तर आईंना आहे ना बघण्याची खूप इच्छा होती. तर मागे मी चाललेली होती, तर आई मामांना बघायचं होतं. तर सईच्या पप्पांनाही सुट्टी होती. तर म्हटले चला आपण फिरवून येऊ. आणि ताईंचं घर पण इथेच जवळ आहे, पण ताईंना मुंबईला गेलेल्या होत्या, तर त्यांच्या घरी आलो. तर त्यांच्या नंदनबाईच आम्हाला घेऊन आल्या होत्या. तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर त्याच आम्हाला मंदिरामध्ये घेऊन आल्या, तर मंदिर दाखवायला. तर खूप छान आहे. तर तुम्ही पण आहे ना एका दिवसाची छोटीशी मस्त ट्रिप, तर तुम्ही तिथे पण आहे फिरायला येऊ शकता. तर छान असं आहे आणि खूप छान वाटलं. वातावरण तर खूप भारी तिथले. तर एकदम आपल्याला ते पॉटी पॉझिटिव्ह वेब्स तिथून मिळतात. तर आम्ही बराच टाईम तिथेच ना टाईम स्पेंड केला. तर सगळे काय आमची आमची छोटीशी फॅमिली खूप एन्जॉय केला तिथे.
कुठे नाहीये खुदा नाहीये. येताना घेऊ आपण, येताना घेऊ.
काय होतं saee? काय होतं? चला चला.
तर बघितलं ना तर किती छान आहे. तर इथेच एंट्री करता शेषनाग होतो. तर इथे ना लगेच राम, सीता, लक्ष्मण यांच्या कुटीमध्ये ना त्यांना असं छान असं देखावा तयार केलेला आहे. तर भरपूर अशी गर्दी असते आणि इथे सगळे काय आहे ना असे मोठमोठे चार्ट लावलेले, आपले तज्ज्ञ होऊन गेलेले पूर्वज सगळ्यांची ना मोठ्या यांची ना माहिती वगैरे सगळं काही लिहिलेले आहे. तर आपले इंद्रिय वगैरे सगळे काही इक-, इकडच्या पण लाईनीमध्ये ना सगळी काही माहिती आपल्याला भेटते वाचायला. इथे सगळं काय आहे. पण आम्हाला ना वेळ झालेला होता आणि सईला खूप खेळत होते, तर सईला खूप भारी वाटलं तिथे जाऊन. तर सई छान अशी खेळायची ना, तर आम्हाला काही जास्त वाचायला, अ, भेटलं नाही. तर, अ, तुम्ही नक्की गेला ना तर सगळं बघा, खूप छान आहे. प्रत्येक ठिकाणी ना आपल्याला काही ना काही शिकण्यासारखं तिथं गेल्यावर भेटतंच. तर बघा सईला तर खूपच भारी वाटत होतं. तर, अ, छोट्या मुलांसाठी पण आहे ना छान असं आहे ना त्यांना खेळण्यासाठी, त्यांना म्हणजे दरवेळेस ते घरामध्ये असतात, तर एक दिवस, अ, आपल्या हप्त्यातला एक दिवस तरी असं फिरलं पाहिजे लहान मुलांसोबत. तर सईला आम्ही इथे घेऊन आलो आणि आम्ही सगळे काही आलो ना आज, तर तिला पण खूप भारी वाटत होतं, तर ती पण खूप खुश होती. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये आता दिसेलच, तर बघा व्हिडिओ. चाल ना, तुम्हाला फोन पकडावा लागतो सई.
पकड माझ्यावर माझ बोट
चल सई, चल.
नाही गागणार.
तर आम्ही जास्त काही फिरलो नाही, तर बराच टाईम आम्ही ह्याच मंदिरामध्ये थांबलो, कारण आईंना हे मंदिर बघायची खूप इच्छा होती. तर इथे प्रत्येक देवाची ना स्थापना केलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेल तर राधाकृष्ण, हनुमान, गणपती, विष्णू सगळे काय. आणि हे खांब दिसत आहे ना, तर सगळे काही देवांचे ना कोरीव काम केलेलं आहे. तर खूप भारी वाटतं आणि सईला पण आहे ना खूप छान वाटत होतं. तर तिला सगळे काही सांगत होते, सगळ्यांची आम्ही तिला ओळख करून देत होतो. तर सगळं काही या मंदिरामध्ये सईसाठी पण खूप शिकण्यासारखं भेटलं आणि आम्हीही शिकलो. तर म्हणजे आपल्याला या मंदिरात गेलं का खूप भारी वाटतं, म्हणजे तिथून आम्हाला यावंसं काही वाटतच नव्हतं. तर हे देव बघा किती छान असं त्यांचा मेकअप वगैरे केलेला आहे, ड्रेस वगैरे परिधान केलेले आहे आणि किती छान वाटतंय ना. तर तिथे फोटो अलाउड नव्हते, तर म्हणजे सेल्फी आपल्यासोबत तर आपण शूट घेऊ शकतो, पण आपला स्वतःचा फोटो काढू नाही शकत तिथे, तर पर्सनल फोटोशूट नाही आहे तिथे. तर खूप भारी वाटलं आम्हाला. तर म्हटले चला तुम्हाला पण आहे ना शेअर करू. तर खूप छान मंदिर आहे तर खरं सांगते. आणि इथे ना संक्रांत येऊन गेली ना, त्यामुळे सगळं काही ना पतंगीचं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं देवाच्या मंदिरात. आणि हा आहे ना देवाच्या प मंदिराचा हा पाठीमागचा भाग आहे. तर तिथे तर बघा किती छान आहे ना हे के मस्तपैकी रेखाटलेले कोरीव काम केलेले. आणि सईला आहे ना तिथे दिसले गणपती बाप्पा, तर मस्तपैकी मांडी घालून बसली आहे आणि मस्त ना दर्शन घेते. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर ती गणपती बाप्पाला ओळखते. तर आम्ही तिथे ना प्रत्येक देवाची तिला ना तिथे सगळे काही आम्हाला भेटत होतं बघायला, तर तिला पण आहे ना आम्ही ओळख करून देत होतो. त्यामुळे आम्हाला ह्या मंदिरामध्येच जास्त वेळ लागला, कुठे आम्ही गेलोच नाही. तर तिला गणपती बाप्पा दिसले तर लगेच ती बघा कशी पाया पडते ना, तर तिला सांगावं नाही लागलं, तर तिने ओळखलं. त्यामुळे ना लहान मुलांना आपण आहे ना आत्तापासूनच सगळ्या गोष्टींची ओळख करून दिली पाहिजे. तर आम्ही पण ना सईला ह्याच मंदिरामध्ये थांबलो आणि सगळं काही तिला ओळख करून देत होते. तर आई सांगत होते, मामा सांगत होते, सईचे पप्पाही सांगत होते. तर सगळं काही ती पण आहे ना मस्तपैकी ना बघत होती. तर तिला पण खूप भारी वाटलं, आम्हाला पण भारी वाटलं.
पण खूप भारी आहे. तर जायचं असेल ना तुम्हाला तर चार वाजेच्या नंतरच जा, कारण एक ते चार आहे ना हे मंदिर बंद असतं. तर सकाळी ओपन ओपन असतं, पण सायंकाळचा आहे ना व्ह्यूज तर एकदम भारी असतो. तर आम्ही पण आहे ना थोडंसं लेटच घरी निघालो ना, तर आम्हाला पण आहे ना थोडंसं म्हणजे लाईट वगैरे लागते ना लाईट तिथे, तर खूप भारी वाटतं. तर कारंजा हे पण आहे ना पाच साडेपाचच्या दरम्यानमध्ये इथे चालू होतं. तर आम्ही आहे ना चार साडेचारमध्ये म्हणजे तिथेच होतो ना, तर कारंजे वगैरे काही चालू नव्हत्या. तर आम्ही निघण्याच्या वेळी मी ना शूट घेतलेला आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर सायंकाळी पाच साडेपाच सहाच्या दरम्यानमध्ये इथे कारंजा वगैरे लाईट वगैरे लावली जाते. तो व्ह्यूज तर बघण्यासारखा आहे. तर तुम्हाला जायचं असेल ना तर सायंकाळच्या वेळेतच जा. तर बघा किती भारी वाटतंय ना हे मंदिर. तर खूप भाविक होते. तर फोटोशूट तर खूपच छान झालं आमचं. तर फोटोशूट पण भारी झालं आणि आई मामा मस्तपैकी बसलेले होते तिथं. खूप वेळा आम्ही सगळ्यांनी टाईम स्पेंड केला. तर असंच आहे ना, एक दिवस आपण सगळी फॅमिली गेलीच पाहिजे फिरायला कुठेतरी, म्हणजे आपल्याला पण भारी वाटतं.
सईला काय खायचंय? सईला काय खायचंय? आईस्क्रीम. गेले बाबा गेले. काय आणलं ग सईला? दाखव सई काय आणलं. दे मी ओपन करून देते, दे मी ओपन करून देते,
असं कर ना असं.
दे ना मी ओपन करून देते ना तुला, दे. अगं मी
मी घेऊ का? मी घेऊ का? दे ना मला. बाबू, काय ग? काय काय?
शांडू नको, आपला ड्रेस खराब होऊन जातो. तर मंदिराच्या खाली ना तिथे ना मस्त एक शॉप, तिथं म शॉपही आले, तर तिथे आपल्याला सगळं काही ना खाण्यासाठी भेटूनच जातं. तर आम्ही पण आहे ना मस्त नाश्ता वगैरे केला मस्त. आणि त्यानंतर बघा म्हटले होते ना तुम्हाला, तर रात्रीचा व्ह्यू खूप भारी राहतो लायटिंग वगैरे लावल्यानंतर. तर हे बघा तुम्हाला शेअर केलं मी. तर खूप छान वाटत होतं सर रात्रीच्या वेळेत, तर तरी पण जास्त काही अंधार झालेला नव्हता, तर तरी खूप भारी वाटत होतं. आणि सईला दिसलं फुगेवाला, तर येताना पण ना तिने ना फुगेवाला पाहिले होते, तर तिला फु फुगा म्हणजे एकदम आवडीची गोष्ट, तर तिने गेली आणि लगेच घ्यायलाही लावला. का घेतलं तुम्ही, का घेतलं? बापरे, काय फुग्यावरती काय लिहिलेलं आहे? तर मंदिराच्या बाहेर ना हे छापे होते, तर हे ना रांगोळीचे छापे आणि असे लाकडापासून तयार केलेले होते. तर आम्हाला छान वाटलं, म्हटलं चला घेऊ. आणि काही जास्त महागही नव्हतं, दहा रुपयाला, म्हणजे हे छोट्या बॉक्समधले आहे ना तर ते दहा रुपयाला, तिकडचे तीस रुपयाला, आणि मोठे घेऊ ना तर पन्नास ऐंशी, जर जसे जसे ना मोठे घेऊ तशी प्राईज वाढत होती. तर म्हटले आपण दाराबाहेर काढण्यासाठी छान असे पावले वगैरे घेऊ तर भारी होते. तर म्हटले चला घेऊया. तर आम्ही पावलं वगैरे घेतले, मम्मीसाठीही घेऊन आले. तर स्वामींचंही खूप छान होतं. तर म्हटलं चला घेऊ. तर ए ठिकाणी रांगोळी बघू, तर भारी आहे ते बघा. तर तुम्ही नक्की गेल्यानंतर घ्या एक चापा, काही जास्त महाग नाही आहे. त्यानंतर म्हटलं चला आता रात्र झाली आहे, तर आम्ही निघालो घरी. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.
ਵੇ ਤੂੰ ਲੌਂਗ ਵੇ ਮੈਂ ਲਾਚੀ, ਤੇਰੇ ਪਿੱਛੇ ਆ ਗਵਾਚੀ, ਤੇਰੇ ਪਿੱਛੇ ਆ ਗਵਾਚੀ।